नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती भोसले. आज आपण आहोत आनंदी नर्सिंग होममध्ये, जिथं एक क्रिटिकल पेशंट आणलं गेलं होतं, ज्यांनी तणनाशक हे विष प्राशन केलं होतं. खरं तर तणनाशक हे शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असं केमिकल आहे, पण जे माणसाच्या शरीरात गेलं तर अत्यंत घातक असे परिणाम करू शकतं आणि तोच प्रकार हे राकेश थोरात यांनी केला होता आणि 21 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर आज त्यांना वाचवण्यात डॉक्टरांना यश आलं आहे आणि आज त्यांचा डिस्चार्ज आहे. जाणून घेऊयात त्यांच्या भावना. नमस्कार सर, आपलं नाव काय?
माझं नाव सचिन थोरात.
अच्छा, तुम्ही त्या पेशंटचे कोण आहात?
मी भाऊ आहे त्याचा, मोठा भाऊ.
तुम्ही जेव्हा पेशंटला पहिल्यांदा इथं घेऊन आलात त्यावेळी परिस्थिती कशी होती त्यांची?
त्याची परिस्थिती खूप क्रिटिकलच होती. म्हणजे ज्यावेळी आम्ही इथं आणला त्यावेळी असं वाटत नव्हतं की तो आमच्या हाती लागेल असा. पण डॉक्टरांना आम्ही ज्यावेळी भेटलो इथं त्यावेळी त्यांनी आम्हाला म्हणजे गाईड चांगलं केलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आमच्या इथे डिस्चार्ज म्हणजे पेशंट ॲडमिट करा, त्याच्यावरती आपण बेस्ट जे काय आहेत त्याच्यावरती आपण उपचार करूया. आणि आज आमचं पेशंट आमच्याबरोबर आता खेळतं आहे, म्हणजे चांगलं आहे.
ही घटना जेव्हा घडली त्यावेळी तुम्ही किती वेळात ह्यांना इथं घेऊन आलात?
साधारण 1 तासाच्या आत आम्ही आलो होतो. आम्ही काय खूप वेळ लावला नाही, पण 1 तासाच्या आत आम्ही इथं आलो होतो. त्याच्यानंतर जी प्रोसेस सरांची सुरू झाली, बाकी इतर स्टाफ यांचं जी प्रोसेस सुरू झाली त्यांची, ती आतापर्यंत त्यांनी चांगलं प्रतिसाद दिला आम्हाला.
आता हा तुमचा जो 21 दिवसाचा खडतर प्रवास होता तो थोडक्यात सांगू शकता का?
सांगू शकतोय म्हणजे काय झाले आता, म्हणजे डे वनपासून आम्हाला खूपच ह्या गोष्टीची भीती होती, म्हणजे कोणत्या क्षणी काय होतं आहे काय नाही. म्हणजे आम्हाला म्हणजे जे औषध देणं जे घेतलं होतं, म्हणजे प्राशन केलं होतं, तर त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर भीती होती थोडी. आणि ती भीती असल्यामुळं आम्ही प्रत्येक क्षणी अशा आम्हाला भीती जाणवायची, प्रत्येक म्हणजे तासा तासाला आम्हाला ती भीती जाणवत होती. पण जशी ट्रीटमेंट सुरू झाली तशी त्याच्यात ग्रोथ होत गेली. थोडे प्रॉब्लेम आले मध्ये, पण त्याच्यावरती सरांनी बाकी इतर स्टाफनीसुद्धा त्यांना चांगलं आम्हाला कॉपरेट केलं किंवा औषध वगैरे ट्रीटमेंट त्यांनी वेळच्या वेळ देऊन आज तो एकदम ठीक आहे, 100% तो बरा झालेला आहे.
मॅमनी आपल्याला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे विषाचे 4 प्रकार आणि सगळ्यात भयंकर कुठला प्रकार आहे, त्याच्यावरती ट्रीटमेंट कशी केली जाते, हे सगळं तर आपण जाणून घेतलं. पण या पेशंटवरती ज्यांनी उपचार केले त्यावेळी ट्रीटिंग डॉक्टर नचिकेत कुलकर्णी यांना आपण भेटणार आहोत आणि ते आपल्याला सांगतील की अशा केसेसमध्ये काळजी काय घेतली पाहिजे. नमस्कार सर.
नमस्कार मॅम, मी डॉक्टर नचिकेत कुलकर्णी. मी या मेडिसिन विभागाचा, आनंदी नर्सिंग होम या हॉस्पिटलच्या मेडिसिन विभागाचा हेड आहे आणि या केसमध्ये आपण ट्रीटमेंट कशी घेतली किंवा ग्रामोक्झोन केसमध्ये काय करायला पाहिजे याची मी एक थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे. तर ग्रामोक्झोन किंवा पॅराक्वेट पॉयझन हे खूप इझिली फाइंड आऊट होणारं किंवा इझिली मिळणारं पॉयझन आहे, कारण की ते एक घरोघरी मिळणारं तणनाशक आहे. पण ते जेवढं इझिली अवेलेबल असतं तेवढंच त्याचा इफेक्ट म्हणा किंवा त्याचा जो साईड इफेक्ट आहे तो मनुष्याला खूप घातक आहे. म्हणजे जरी त्याचा कमीत कमी डोस जरी घेतला गेला तरी त्यांना मृत्यू होऊ शकतो. त्याचा किडनीवर, फुफ्फुसावर, लिव्हरवर खूप वाईट इफेक्ट होतो आणि ते आपल्या घरोघरी इझिली अवेलेबल असल्यामुळं काही घरच्या प्रॉब्लेम्समुळं असतील, भांडणातनं झालेल्या वादामुळं असतील, कोणाला घाबरवण्याच्या दृष्टीनं घेतलं जातं. मग घेऊन काय काय लोकं म्हणतात की आम्ही बाबा चूळ भरून टाकली, पण तेवढं लहान अमाऊंट पण से 10 ml 15 ml पण जीवघातक ठरू शकतं. जसं या केसमध्ये झालं होतं, पेशंटनं फक्त 30 ml घेतलं होतं आणि आम्हाला सांगितलं की चूळ भरून टाकले, पण ते त्याच्या किडनीवर एफेक्ट झालं, किडनी फेल झाल्या, नंतर फुफ्फुसात दम लागायला लागला. तर या सगळ्यावर 21 दिवसात मात करून तो आज पेशंट डिस्चार्ज होतोय. तर माझा तुम्हाला सगळ्यांना हाच सल्ला आहे की घरोघरी आपण हे मिळतं तर लहान मुलांपासून हे लांब ठेवावं, पिण्याच्या पाण्याच्या बाटली त्याचा साठवडा करू नये, शक्यतो माळावर किंवा लोकांपासून हे लांबच ठेवावं आणि ते हाताळताना पण हातात ग्लोव्ज किंवा मास्क वापरावा, कारण की या विषाची परीक्षा बघणं शहाणपण नाही आहे. त्यामुळे या सगळ्यापासून लांब राहणे, आपल्या जीवाची आपण काळजी घ्या. Thank you.
धन्यवाद सर. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी TV next Marathi आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. तुम्हाला आजचा रिपोर्ट कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा.